नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये. पुरणपोळी पुरणपोळी तर आपण आपल्या सर्व सणांना करतो, पण कधी ती छान होते किंवा कधी ती फसते. असो, आपणही माणूसच आहे, कधीतरी चुकणार. माझे पण आज असेच काहीसे झालेले आहे. माझे पुरण आज पातळ झालेले आहे, पण पातळ पुरण होऊनही मी फक्त गव्हाच्या पिठाचा मैदा न घालता मऊ आणि लुसलुशीत पुरणपोळी बनवणार आहे. पुरण पातळ झाले किंवा सुके झाले त्याच्या मी टिप्स देणार आहे, तर व्हिडिओ माझा नक्की पूर्ण पहा. चला तर मग सुरू करूया. इथे मी आता गॅसवर कुकर ठेवून त्याच्यामध्ये पाणी घालून घेत आहे. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल घालून घेते आहे बघा, आणि पाणी गरम करायला ठेवलेलं. आता मी इथे पावणा किलो डाळ घेतलेली आहे आणि ती आता मी स्वच्छ धुवून घेते. दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे मी ही. आणि आता ह्याच्यामध्ये ती डाळ मी घालून कुकरला मी फक्त दोन शिट्ट्यामध्ये शिजवणार आहे. आणि आपल्याला डाळ शिजवताना गॅस मध्यम ठेवायचा आहे, फुल ठेवायचा नाही आहे. हे बघा, आता मी झाकण लावून ह्याला दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. आता थोड्या वेळाने कुकर थंड झाल्याच्या नंतर उघडून बघते बघा, इथे माझी डाळ एकदम मऊसूत शिजलेली आहे, एकदम मऊ शिजते. हे बघा, छान शिजते, जास्त शिट्ट्या काढायच्या नाही आहेत. आता मला आमटीसाठी पाणी पाहिजे होतं म्हणून मी थोडं गरम पाणी करून ह्याच्यामध्ये घालून घेतले आणि आता फक्त एकच उकळी आणून द्यायची आहे त्याला आणि मग मी हे पुरण खाली उतरून घेणार आहे डाळ. हे बघा, एक उकळी आली डाळीला. आता मी ह्याच्यामध्ये चाळणीमध्ये गाळून घेते. हे बघा, गाळून घेते मी आता पुरण इथे. झाले माझं आता होत आले. हे बघा डाळ आता मी थोडा वेळ अशीच ठेवणार आहे. आता इथे पुरणासाठी मी गूळ घेतलेला आहे, बडीशेप, वेलची आणि साखरची पूड करून घेतलेली आहे. आता इथे मी आमटीसाठी थोडीशी डाळ काढून घेते आणि पुरण परतण्यासाठी घेते. हे बघा, इथे आता गॅस पेटवून मी ह्याच्यामध्ये डाळ घालून घेते. डाळ घालून झाल्याच्यानंतर मी आपली वेलची पूड आणि बडीशेपची पावडर केली होती ती घालून घेतली आहे आणि त्याच्यानंतर मी गूळ घालून घेतला. इथे मी पावणा किलो डाळीला थोडाफार अर्धा किलोच्या आसपास गूळ घातलेला आहे किंवा अर्धा किलोला थोडासा कमी, तुम्ही कमी घालू शकता. मला पोळी गोड लागते म्हणून मी जास्त घातला होता. हे बघा, आता ह्याला व्यवस्थित हलवून मी पुरण करून घेणार आहे. हे बघा माझं आता पुरण इथे आपलं ग सुकं झालं तर आपण काय करायचं, गुळवणी केली की आपण ती पुरणमध्ये थोडी थोडी घालून घ्यायची आहे आणि मग पोळ्या करायच्या आहेत. आता इथे माझं पुरण थोडंसं पातळ झालं होतं, पण काही हरकत नाही. चला मी आता ते वाटून घेते. हे बघा, मी आता वाटायला घेतले पुरण.
कारण की मला हे वाटतानाच वाटत होतं की आता हे पुरण पातळ झाले. जर कधी तुम्हाला पटकनच करायचं असेल तर तुम्ही मी सांगेल तसं करा आणि जर वेळ असेल तर तुम्ही हे फॅनखाली पण ठेवू शकता, त्याने पण पुरण सुकं होतं. हे बघा, इथे माझं मऊसूत सर्व पुरण हे वाटून झालेलं आहे. आता आपण पीठ भिजवून घेऊया. इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेते. इथे मी फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अजिबात मैदा टाकलेला नाही. चवीपुरतं मीठ घेते. नंतर ह्याच्यात थोडीशी हळद टाकते. हळदीने कलर छान येतो आणि पोळी पुरणपोळी पण छान होते. इथे मी छोटा पेला घेतला होता, त्याचा मी अर्ध्यापेक्षा कमी साधं तेल घेतलेलं आहे आणि ते घालून घेतलेलं आहे. आणि हे व्यवस्थित हलवून मिक्स करून मी हे मऊसूत पीठ असं भिजवून घेणार आहे. कधी पण आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करताना अगोदर पुरण करून पीठ भिजवून ठेवायचं, कारण की मग दुसरी कामं आपली होस तोपर्यंत पुरण पण छान होतं आणि पीठ पण छान भिजलं जातं आणि पोळ्या पण खूप सुंदर होतात. म्हणून कधी पण सुरुवातीला आपण ही दोन कामं करायची. हे बघा, आता माझं पीठ भिजवून झालेलं आहे. मऊसूत भिजवायचे पीठ. आता मी ह्याला थोडंसं तेल लावून घेते आणि ह्याला इथे भिजत घालून ठेवणार आहे मी आणि मग माझी दुसरा स्वयंपाक करणार आहे मी. हे बघा, व्यवस्थित त्याला मी मळून घेतलं आहे छानपैकी आणि आता मी एका टोपामध्ये त्याला झाकून ठेवते. हे बघा, आता झाकून ठेवते मी त्याला. मस्त छान झाली माझी आजची पोळी. हे बघा, आता माझी इकडे एकीकडे आमटी झाली आहे. आमटी पण कडून झाली आहे मस्त. त्याच्यानंतर आमटीला कलर पण खूप सुंदर आला आहे. हे बघा, एका साईडला माझी मेथी झाली आहे, नंतर बटाट्याची भाजी झाली आहे माझी. आता मी इथे पुरण आणि कणिक माझं रेडी आहे आणि आता इथे पोळ्या करायला घेते. चला तर माझं पुरण पातळ झालं होतं ते मी काय केलं तुम्हाला सांगते. पुरण माझं, मला वेळ नव्हता. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही फॅनखाली ठेवू शकता. मला वेळ नव्हता त्याच्यामुळे मी थोडं थोडं पुरण स्वच्छ एका कापडमध्ये बांधून थोडंसं पिळून काढलं. असंच सर्व पुरण मी पिळून काढलं आणि त्याच्या ते उरलेलं पाणी आहे त्याच्यामध्येच ही कणक मी भिजवून घेतली. कणिक मी का भिजवली, कारण की मग आपल्या पुरणपोळीचा गोडपणा कमी होत नाही आणि पुरणपोळी पण आपली खूप सुंदर होते. चला मी आता इथे भाजून घेते. आता पुरणपोळी माझी लाटून झालेली आहे. माझ्या पोळ्या खूप सुंदर झाल्या आहे बघा, मस्त अशा टम फुलल्या. मी आणि माझ्या ताईने म्हणजे माझ्या जाऊबाईने आम्ही दोघींनी मिळून ह्या पुरणपोळ्या छान अशा तयार केल्या. आणि जर तुमचं पुरण सुक्कच झालं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडी थोडी गुळवणी घालू शकता आणि नंतर पोळ्या करू शकता. हे बघा, रेडी झाल्या माझ्या ह्या पूर्ण पुरणपोळ्या.
तर हे बघा, एकदम मऊ होतात, छान लुसलुशीत होतात गव्हाच्या ह्या. तुम्ही दुसऱ्या दिवशी खा, तिसऱ्या दिवशी खा, तशाच राहतात, सॉफ्ट राहतात एकदम मस्त. चला, एकीकडे माझा राईस झाला होता, एक भजी झाली होती, पापड पण झाले होते. मी नैवेद्य पण काढून घेतला. हे बघा, नैवेद्य काढून झाल्याच्यानंतर सर्वांना मी जेवायला वाढून घेतलं. हे बघा माझ्या पोळ्या. चला तर मग तुम्हाला माझ्या पोळ्या ह्या आवडल्या असतील तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया तुम्ही एखादी कमेंट नक्की करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा आणि मस्त मस्त खात राहा.
भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.